नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात मधल्या वेळच्या छोट्या भुकेसाठी अगदी लहान मुलं देखील सहज बनवतील एवढा सोपा पारंपरिक विदर्भ पद्धतीचा कच्चा चिवड्याची रेसिपी. विदर्भामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात तर आवर्जून घरोघरी मधल्या वेळी हा चिवडा खाण्यासाठी बनवतात. खूप मस्त लागतो, पोटभरीचा पर्याय आहे. चला तर बघूयात आता याची कृती. कच्चा चिवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन कप मुरमुरे. छान अगदी कुरकुरीत असे हे मुरमुरे आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी पातळ पोहे, जे आपण कागदी पोह्यांच्या चिवड्यासाठी वापरतो ते पोहे मी इथे वापरले आहे. एक टेबलस्पून कच्चे शेंगदाणे घेतले आहे. एक टेबलस्पून फुटाणे. शेंगदाणे फुटाणे ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालूया. पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून भाजलेला धणे आणि जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ घालूया. आता सर्व साहित्य हे नीट एकत्र करून घेऊ. यामध्येच आता कच्चं शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. विदर्भामध्ये कच्चं शेंगदाण्याचं तेल किंवा कच्चं जवसाचं तेल या चिवड्यावर वापरतात. अगदी झटपट दोन मिनिटात तयार होणारा हा चिवडा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलांच्या मधल्या वेळच्या भुकेसाठी खूप मस्त अशी रेसिपी आहे. हे बघा, हे छान मिक्स झालं. बरेच जण यामध्ये घरात जर पापड तळलेले असतील किंवा बॉबी तळलेले असतील तर ते देखील घालतात, पण पारंपरिकरित्या अगदी साधाच हा चिवडा केला जातो, झटपट केला जातो. आता हा चिवडा अगदी वाढायच्या आधी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. खूप आधीपासून जर कोथिंबीर घालून ठेवली तर चिवडा मऊ होतो. आणि कांदा पात किंवा कच्चाच कांदा घालायचा आहे. अगदी खूप देखील घालू नका आणि वाढायच्या अगदी आयत्या वेळी घाला, म्हणजे चिवडा मऊ होणार नाही. विदर्भ विशेष अतिशय चविष्ट असा कच्चा चिवडा तयार आहे. उन्हाळा असेल तर तुम्ही यासोबत थोडी अशी तिखटा मिठाची कैरी देखील खा, खूप मस्त लागते. चिवडा जर लगेच खायचा असेल तर चिवड्यात मिक्स केली तरी चालेल आणि उन्हाळा जर नसेल तर तुम्ही यावर लिंबू पिळून खाऊ शकतात. म्हणजे कैरी घ्या किंवा लिंबू, कुठल्याही पद्धतीने खाऊन बघा, हा कच्चा चिवडा अप्रतिम लागतो. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.